काल माझ्या फॉलोवर राधिका यांनी मला विचारलं होतं की ताई, हाऊसवाईफसाठी कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये मेकअप प्रोडक्ट आणि मेकअप ट्युटोरियल दे. तर म्हणजे ऑलरेडी हा व्हिडिओ तुम्ही पहिला शूट केलेला आहे, त्यामुळं ना आता हा हाऊसवाईफ म्हणा किंवा कॉलेज गर्ल किंवा ऑफिस वुमनसाठी आहे, परंतु हाऊसवाईफसाठी आपण पर्टिक्युलर एकदम कमीत कमी 300 रुपयाच्या आत आणि 400 रुपयाच्या आत आपण कसं मेकअप करू शकतो ते सांगेलच. पण आजचा हा व्हिडिओ मी आधीच शूट केलेला आहे म्हणून तुम्ही बघूनच घ्या. तर मी काय केलं आहे, फेसेस कॅनडाचं फक्त 3 प्रोडक्ट वापरून मी हा पूर्ण मेकअप करणार आहे, ठीक आहे. तर फेसेस कॅनडाचं मी स्ट्रोब क्रीम घेतलं आहे. तर स्ट्रोब क्रीम म्हणजे काय बेसिकली, हे बघा अशी व्हाईट कलरची क्रीम असते. आता या क्रीममध्ये ना हॅलोरॉनिक ॲसिड आहे आणि शिया बटर आहे. आता हे आपल्या स्किनला काय करतं, हायड्रेशन देतं आणि आपली स्किन अशी प्लम्पी करतं, खूप मस्त टवटवीत करतं, ठीक आहे.
इन्स्टंट
आपण सेलिब्रिटीचा मेकअप बघतो की नाही, एकदम तुकतुकीत असतं, तशा पद्धतीने हे काम करतं. त्यानंतर मी ते थोडंसं लावून घेतलं होतं पूर्ण स्किनवरती, असं छानपैकी टॅप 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 केलं आणि पुन्हा जेव्हा मी फाउंडेशन लावत होते त्यामध्ये सुद्धा मिक्स केलं. तर काय होतं ना, एकदम आपला मेकअप जो आहे ना एकदम तुकतुकीत दिसतो आणि एकदम मस्त वाटतो, एकदम असा केकी वगैरे होत नाही. तर हे एक असं आहे की बाबा तुम्ही ॲज अ प्रायमर, मॉइश्चरायझर आणि सगळ्याच गोष्टीमध्ये तुम्ही हे शिया बटरचं जे आहे फेसेस कॅनडाचं स्ट्रोब क्रीम तुम्ही वापरू शकता. आता जे मला पर्सनली ओळखतात त्यांना माहिती आहे की मी अजिबात मेकअप करत नाही, कारण माझी स्किन फार सेन्सिटिव्ह म्हणून मी जास्त प्रोडक्ट वापरत नाही. तुम्हाला कन्सिलर वगैरे तुम्हाला वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी फेसेस कॅनडाची जी लिपस्टिक आहे ती वापरत आहे, कारण आता हे काय झालं ना की ह्या प्रोडक्टचं मला आधी हे आलं होतं, प्रमोशन आलं होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की 3 प्रोडक्टमध्ये तुम्ही मेकअप ट्युटोरियल द्यायचं आहे. मग त्यावेळेस मी हे व्हिडिओ शूट केला होता. मग म्हटलं आता आहेच आपल्याकडे तर आपण पोस्ट पण करावा, कारण मी रील तर ऑलरेडी पोस्ट केली आहे याची, मग आता मोठा व्हिडिओ होताच माझ्याकडं. मग म्हटलं एखादा जर कोणाला फायदा झाला, कारण की हे प्रोडक्ट खरंच सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता आता हा जो लिपस्टिकचा शेड आहे ना तो एकदम म्हणजे नॅचरल लुक देतो. ज्यांना कोणाला डार्क लिपस्टिक आवडत नाही ना त्यांच्यासाठी तर हे लिपस्टिक एक नंबर आहे. कारण का माहिती का, एक तर ही ऑल डे लॉंग राहते, सन म्हणजे किस प्रूफ आहे. किस प्रूफ म्हणजे तेच नॉर्मली तुम्ही चहा कॉफी वगैरे जे पितात, ॲक्च्युली त्यांचं ते डिस्क्रिप्शन आहे की आपल्याला हे मेन्शनच करावं लागतं. किस प्रूफ आहे, स्मच प्रूफ आहे, वन स्ट्रोबमध्ये वन स्वाईपमध्ये हे लिपस्टिक लागतं. खूप मस्त असं बटरी त्याचा टेक्स्चर आहे. आपले लिप एकदम हायड्रेशन ठेवतं आणि एकदम म्हणजे असं हे नाही होत, ड्राय ड्राय फील होत नाही. तर असंच एकाच लिपस्टिकने मी as a blush, as a eye shadow वगैरे सगळंच माझं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम नॅचरल लुक आला आणि खूपच असं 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 वाटत नाही आहे की मी मेकअप केलेला आहे, पण मेकअप केलेलासुद्धा आहे. तर ऑल डे म्हणजे तुम्ही जर हाऊसवाईफ असाल ना तर तुम्हीसुद्धा असा रोज मेकअप करू शकताय, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण या व्यतिरिक्त तुम्हाला लॅक्मे आणि माझं जे फेवरेट प्रोडक्ट आहे मेबलिनचं, त्यांनी मी तुम्हाला मेकअप करून दाखवेलच सुंदरसा असा डेली वेअरचा कसा करायचा ते. तर बघा अशी मी छान तयार झाले आहे.
आता
ब्रँडनी मला ना एक चॅलेंज दिलं होतं की 200 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण दिवस घालवायचा आहे आणि 200 रुपयात तुम्ही काय काय शॉपिंग केली ते दाखवायचं आहे. तर बाहेर जायचं तितक्यात पाऊस आला आणि लिटरली इतकी फजिता झाली ना, पण मला एक गोष्ट भारी वाटली की पावसातसुद्धा हा मेकअप जशास तसा टिकला होता.
कसं झालं आता? हो, दिसेल दिसेल. एकदा बघून घ्यायचं का?
मी बघते, मी बघते, मी बघते.
बघा, दिसेल, मला असं वाटत होतं.
हां, दिसतंय.
दिसतंय का?
परफेक्ट. हां, आता हे इतकं तर येणार नाही, कारण आपल्याला फक्त एकच मिनिटाचा व्हिडिओ दाखवायचा.
हा, बस.
मी कट कट करेल. आता पाणी पिऊया आता.
चला.
सोलो ट्रॅव्हल छान झाली.
छान झालं ना?
मस्त.
मला खूप आवडलं माहिती का सोलो ट्रॅव्हल, लिटरली.
है ना?
मला वाटलं यार, कुठे कुठे गेले ते फिरायला?
मी एकदा कट करते. मी ना ताडोबाला गेले. ताडोबामध्ये मी 3 ते 4. आता 200 रुपयात काय काय?
काय काय?
हां, तू तिकडे दाखव. हां.
आता आपण चॅलेंज देणार आहे की 200 रुपयात काय काय येऊ शकतो.
Okay, done.
Done.
Okay. माझी खूप इच्छा असते की सचिननी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्यासोबत यावं, पण कसं आहे ना की त्याला आवडत नाही आणि मी त्याला मुद्दामून घेतसुद्धा नाही. बरेच लोक म्हणतात की तुझ्या नवऱ्याला दाखवत नाहीस वगैरे, पण असं काही नाही आहे. त्याला खरंच आवडत नाही आणि तो कॅमेरा कॉन्शियस फील करतो आणि आता त्याच्या एका लेवलला आहे तो, तर ते चांगलं पण वाटत नाही. त्याचा स्टाफ वगैरे पण बघतो. ठीक आहे, तर तो गेला, त्याला टाटा बाय बाय केलं आणि आम्ही पण स्कूटीवर निघालो. आणि बघा, ही आमची अशी फजिती असते, आमचा शूट करायला कोणीही नसतं. असा हा ट्रायपॉड लावलेला मी आणि पुन्हा मग पुढे जाऊन पुन्हा पाठीमागे येऊन फोन बंद करायचा आणि फुटेज कसा आला ते बघायचं. म्हणजे अक्षरशः प्रत्येक व्लॉगर हे रिलेट करतं. तर बघा, वातावरण इतकं खराब आहे आणि मी केस मोकळे सोडून चक्क चालले, कारण की शेवटी हे मला मेकअप पण दाखवायचं आहे आणि ग्लॅमर पण दाखवायचं आहे. ठीक आहे, केसांची वाट ती लागलेलीच होती, ते त्याला काही पर्याय नाही आहे. त्यानंतर आम्ही सर्वात पहिला खाल्लं 20 रुपयाची पाणीपुरी. ठीक आहे, 20 रुपयाची पाणीपुरी आम्ही 2 प्लेट घेण्याऐवजी आम्ही एकाच प्लेटमध्ये घेतली आणि म्हटलं आपल्याला चॅलेंज आहे, 200 रुपयात भरपूर काही गोष्टी करायच्या, त्यामुळं एका प्लेटमध्ये कॉम्प्रोमाइज करूया. तितक्यात बघितलं तर समोर ॲक्सिडेंट झाला आणि लिटरली हे सगळं मला शूट करायचं नव्हतं, पण नेमकं आपण शूट करत होतो आणि त्याच दरम्यान हे सगळं क्लिक झालं. आणि मला अतिशय वाईट वाटतंय की सध्या रस्त्यावरती असलेले हे खड्डे गव्हर्नमेंटने खरंच त्याच्यावरती काहीतरी बघायला पाहिजे. आणि पावसात पण ना आपण आपल्या गाडीचे चाकं वगैरे ना बघणं खूप गरजेचं आहे बरं का. जर तुम्ही स्पेशली लेडीज असाल, लेडीज काय जेंट्स काय, आपले चाकं वगैरे बघा, टायरची हवा बघा आणि येणाऱ्या जाणाऱ्यांनी तर आजूबाजूच्यांनी हॉर्न वाजूनच चालवा गाडी. प्लीज काळजी घ्या स्वतःची पण आणि समोरच्या व्यक्तीची पण. तर ठीक आहे, त्यानंतर आम्ही मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली आणि त्यात मला आमचे फॉलोअर्स भेटले, त्यांना भेटून खूप भारी वाटलं. ॲक्च्युली त्यातले एक जण होते, ते मला फॉलो करत नव्हते त्यांनी पण मला फॉलो केलं. भारी वाटलं ॲक्च्युली. कसं असते, मी जाईल तिथे मला फॉलोअर्स भेटतात आणि ते बघून मला खरंच खूप मस्त वाटतं आणि असाच तुमचा सपोर्ट कायम असू दे. आणि मला माहिती आहे की बऱ्याचदा तुम्हाला माझे व्हिडिओ नाही आवडत, कधी आवडतात, तर तुम्ही फ्री आहात, तुम्हाला पाहिजे तशी मतं तुम्ही मांडू शकता, काहीच हरकत नाही. त्या ठिकाणी निघाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी गेलो मस्त चहासाठी, तर तिथं चहा संपला होता. त्यानंतर आम्ही एका कॅन्टीनला आलो आणि तिथे आल्यानंतर आम्ही मजा मस्ती आणि खूप धमाल केली. ॲक्च्युली खूप साऱ्या गप्पा झाल्या, कारण की एकतर मला पुण्याला यायला मिळत नाही आणि ॲक्च्युली ह्या माझ्या मैत्रीण पण आहे, माझे फॉलोवर पण आहे आणि माझे पुण्याच्या घराच्या ओनरसुद्धा आहे. सर्वात पहिले तर ते माझे फॉलोवर आहे. ॲक्च्युली जवळपास किती वर्षापासून ते मला फॉलो करतात आणि मला आमची ओळख आत्ता गेल्या 2-3 महिन्यापूर्वी झाली.
हां, एक सेकंड. एक तू, एक मी.
बघा, आमचे 20 रुपये खर्च झाले पाणीपुरीमध्ये आणि ह्या चहाच्या ठिकाणी आमचे 30 रुपये खर्च झाले. म्हणजे टोटल आता माझ्याकडे उरलेत फक्त 150 रुपये. आणि म्हणजे बघा, 10 रुपयाचा क्रीम रोल घेतला आणि 10-10 रुपयाचा चहा घेतला. चहा तसा मस्त होता आणि क्रीम रोलसुद्धा गुळाचा एकदमच छान होता. खरं तर बऱ्याच लोकांनी माझ्या ह्या वेस्टकोट आणि माझ्या ह्या पॅन्टबद्दल खूप लिंक वगैरे मागितली आहे. पण मंडळी, हे ॲक्च्युली मी ऑफलाईन घेतलं आहे, HM ब्रँडचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं की मी ऑफलाईन कपडे घेते, पण असे सिमिलर आपल्याला मिळू शकतात ऑनलाईन. मग मी तुम्हाला त्याची जी सिमिलर पॅन्ट्स असतील, ट्राउझर असे, तर मी तुम्हाला त्याची लिंक देईल, ठीक आहे. तर कमेंट बॉक्स नक्की चेक करा, मी तिथे कमेंट करेल, पिन करेल लिंकची, ठीक आहे. आणि माझ्याकडे खूप सारे ट्राउझर आहेत, त्याची पण तुम्हाला लवकरच एक छानसा व्हिडिओ करेल ज्याच्यामध्ये आपण सगळ्या कपड्यांची लिंक बघूया. त्यानंतर बघा, माझ्याकडे 150 रुपये उरले होते. तर आता माझ्याकडे 150 रुपयात काय करायचं? आता मला काय वाटलेलं की ह्या मातीचे जो तवा आहे तो खूप महाग असेल, परंतु त्यांनी स्पीकरवरच ऐकवलं की 50 रुपयाला तवा, 50 रुपये का तवा, 50 रुपये का तवा. हे ऐकून मला असलं भारी वाटलं ना की म्हटलं चला असं काहीतरी वेगळं आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. तसं मला मातीचे भांडे आवडतात, क्वालिटी कशी असेल काय असेल हे जेव्हा केव्हा मी यूज करेल तुम्हाला नक्की कळवेल. परंतु हा 50 रुपयाचा मी तवा घेतला आणि आत्ता माझ्याकडे उरलेले आहे फक्त आणि फक्त 100 रुपये. आता 100 रुपयामध्ये झुडिओमध्ये तर शॉपिंग होणार नाही आहे, त्यामुळे मी फक्त आता विंडो शॉपिंग करेल आणि बघूया आपल्याला पुढे गेल्यानंतर काही मिळते काय 50 रुपयामध्ये. तशी मला ही जीन्स खूप आवडली, पण ही जीन्स ॲक्च्युली खूप मोठी होती. मला ॲक्च्युली हे लूज पॅन्ट जे असतात ना ते खूप अट्रॅक्ट करतात. लूज पॅन्ट आणि वरती ना टाईट टी शर्ट किंवा लूज शर्ट आणि खाली लूज पॅन्ट, ते पण खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. मला वाटते की आपण पटकनच एखादा छान ड्रेसिंग्सवरती व्हिडिओ करूया.
घालायची आणि समोरून फक्त टक करायचं असतं.
हा. टक.
मला असं वाटलं होतं की झुडिओमध्ये मला 100 रुपयाच्या आत असं काहीच मिळणार नाही, पण खरं सांगू काय, मला इथे 49 रुपयाला छानसे असे इयरिंग्स मिळाले गोल्डन कलरचे. आणि सध्या माझ्याकडे इयरिंगचे इतके भन्नाट कलेक्शन झाले आहेत ना, तर मी कधी शेअर करेल आणि कधी नाही असं होईल. माझ्याकडे अक्षरशः एखादी दुकानसुद्धा टाकली तर इतके छान छान कलेक्शन माझ्याकडे झाले. तर लवकरच मी तुम्हाला ते सगळे लिंक शेअर करेल आणि प्लस कानातले पण तुम्हाला शेअर करेल. तर आत्ता माझ्याकडे उरले फक्त 50 रुपये आणि जवळपास आम्ही अर्धा दिवस स्पेंड केला बाहेर, गप्पा, मजा, मस्ती, एकदम गाडीवर फिरलो. परंतु केसांचे हाल तर झालेच, परंतु स्किन माझी अजूनही जशाच तशी आहे. मग आम्ही आलो एका नर्सरीमध्ये, कारण मला वाटलं की आता जे 50 रुपये फक्त उरलेले आहेत ना, तर त्याच्यात मला वाटतं की फक्त आपण एखादं झाडच घेऊ शकतो. तर आता नेमकं घ्यायचं काय? तुळस नको म्हटलं, कारण की आधीच घरामध्ये तुळस आहे. तर बरेचसे प्लांट्स आम्ही चेक केले. तुझा पण छान येत आहे, मस्त.
डान्स करतात.
तसं झाडांवरचं प्रेम आमचं खूप आहे, पण काय होतं, इतका लढा लागून जातो आणि जेव्हा केव्हा आपण घरात नसतो आणि त्यांची काळजी घेतली जात नाही तेव्हा खूप वाईट वाटतं. त्यामुळे आता तर फक्त एक झाड मी घेऊन घरी जाणार आहे ठरवलं आहे, पण मला आर्टिफिशियल प्लांट्स घ्यायचे आहेत. तर बघूया कधी कधी घ्यायला होते ते. मला प्रचंड भीती वाटते.
<laughs> त्याच्यामुळे तू एवढी फेमस झाली त्या पालमुळे.
ताडोबाला गेलेले ना, तिथे पण आला एक सरड्या. मी शूट करता करता मध्ये झाला, मी इतक्या जोरात ओरडले. खूप आवडते अशा गोष्टी. काय ना, सारखा मुंबईचा जॉब आहे.
पण आता तुम्ही पुण्यात राहणार आहे का फिक्स?
हे एक रियालिटीच आहे आमचं आणि काहीच नाही. म्हणजे प्रत्येकाला एक ए वाव, हे बघ ना किती गोड आहे.
हा, छान, मस्त. काय काय माहिती, विचारावं लागेल त्यांना. हा, स्मेल आहे म्हणून ते
घरामध्ये फिकट फिकट मस्त. काय माहिती आलाय का नाही.
लास्ट के 50 रुपये बचे. हाथ में ले लो भैया. हा, बोलो. हा, दिसतंय. लास्टचे 50 रुपीज चाय finish. Thank you, thank you भैया.
आलाय?
हो, आलाय. खूप छान. यस, मस्त.
Thank you, you worth it माहिती.
Challenge finish.
Finish.
आ wow.
तर मंडळी, तुम्ही आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल अपेक्षा करते. तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्ही पाहिला आहे किंवा नाही पाहिला आणि त्याचबरोबर तुम्ही कुठल्या शहरातनं बोलताय, because आपल्या तर फॉलोअर्स वाढलेत तर मला कळत नाही. आणि हां, हे मेकअप प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्स नक्की चेकआउट करा.